या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रात कुलदेवीची ओटी भरली जाते. आपली जी कुलस्वामिनी आहे, जशी की तुळजाभवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा माहूरची रेणुका माता, असे प्रत्येक घराची कुलस्वामिनी किंवा कुलदेवी असते. आणि नवरात्रात म्हणा किंवा वर्षातून एकदा तरी आपण अशी कुलस्वामिनीची किंवा कुलदेवीची ओटी भरली पाहिजे. आता ही ओटी यथाशक्ती आणि यथावक्ती भरायची आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे ओटी भरायची आहे. देवी आई काही आपल्याकडे सोनं नाणं महागड्या साड्या मागत नाही, तर आपण फक्त भक्तिभावाने शुद्ध मनाने देवीचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्याला हे जे मातृत्वाचं वरदान मिळालेलं आहे यासाठी देवीचे आभार मानण्यासाठी आपण देवीची खणानारळाने ओटी भरत असतो. तर नवरात्रामध्ये ही ओटी केव्हा भरली जाते, ओटी का भरली जाते आणि या ओटी भरताना कोणते साहित्य लागतं आणि ओटी कुणी भरू नये यासंबंधी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, रिलेटिव्समध्ये शेअर करा. नवरात्रात देवीपूजनाची सांगता आपण ही देवीची खणा नारळाने ओटी भरून सांगता करत असतो. आता ही ओटी आपण फक्त नवरात्रातच भरायची का, तर तसं काही नाही. आपण जेव्हाही आपल्या कुलदेवीच्या मूळपीठाला जातो त्यावेळेस नक्कीच आपण कुलदेवीची ओटी भरली पाहिजे. त्याचबरोबर घरात एखादं शुभकार्य घडलं किंवा लग्नकार्य घडत असेल त्यावेळेसही तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण झाली त्यावेळेसही आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. आता ही ओटी तुम्ही मूळ पीठाला जाऊन ही भरू शकता किंवा घरातच आपल्या घरातच कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेही आपण ही ओटी भरू शकतो. परंतु नवरात्रामध्ये नऊ दिवसांपैकी कोणत्याही वारी तुम्ही देवीची ओटी भरू शकता, पण शक्यतो बरेच जण अष्टमी आणि नवमीलाच ओटी भरतात, कारण आपण यानंतर देवीला निरोप देत असतो. त्यामुळं या देवीच्या पूजेची सांगता आपण तिची खणा नारळाने ओटी भरून करतो. म्हणून अष्टमी व नवमीला बऱ्याच गृहिणी देवीची खणा नारळाने ओटी भरतात. आता ही ओटी का भरावी, ओटी म्हणजे काय? ओटी म्हणजे शरीरातील नाभीखालील भाग म्हणजे ओटीपोट, म्हणजेच जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट म्हणतात. स्त्रीच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते आणि आपली कुलस्वामिनी जगदंबा महालक्ष्मी ही जगाची माता आहे, त्यामुळेच आपण या देवीची किंवा कुलस्वामिनीची ओटी भरतो. असे मानले जाते की देवीची ओटी ही गर्भवती स्त्रीने भरायची नसते, कारण या गर्भवती स्त्रीच्या ओटीपोटामध्ये बाळ असतं, म्हणजेच तिची ओटी अगोदरच भरलेली आहे, त्यामुळे तिने देवीची ओटी भरायची नसते.
आता ही खडा नारळाची ओटी कुठे भरायची? तर जर तुम्ही मूळ पीठाला जाऊन, देवीच्या मूळ पीठाला जाऊन ही ओटी भरली तर अतिउत्तमच. पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही घरातच आपल्या मंदिरातच देवीच्या फोटोसमोर, कुलदेवीच्या फोटोसमोर ओटी भरू शकता किंवा एखाद्या मंदिरात जाऊनही आपण ही ओटी भरू शकतो. आता पुढचा प्रश्न येतो की ही ओटी कशी भरायची, यासाठी काय साहित्य पाहिजे आणि ओटी भरताना आपण कोणता मंत्र म्हणायचा म्हणजे ही, ही ओटी फलदायी ठरते. ओटी भरण्यासाठी जी आपण साडी घेतो ती नऊवार किंवा सहा वार असावी. नऊवार असेल तर अतिउत्तम, कारण नऊ वार म्हणजे देवीच्या नऊ रूपांचं प्रतीक आहे. ही साडी सुती किंवा रेशमी असावी. यालाही एक कारण आहे बरं का, कारण देवतेकडून म्हणजेच देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि त्या धरून ठेवण्याची क्षमता या इतर धाग्यांपेक्षा या सुती आणि रेशमी धाग्यामध्ये अधिक असते. म्हणून साडी शक्यतो सुती आणि रेशमी धाग्याची असावी, काठपदराची असावी. साडीचा रंग काळा निळा नसावा, तर याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असे साडीचे रंग तुम्ही निवडू शकता. आता ही साडी एका ताटात ठेवून तिच्यावर आपण श्रीफळ ठेवायचं आहे. आता, आता नारळच का वापरायचा? कारण देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत आल्यानंतर त्या आपल्यात सामाव्यात, आपल्यापर्यंतच राहाव्यात, यासाठी आपण हा नारळ ठेवतो. कारण नारळामध्ये ही क्षमता असते की सात्विक लहरी साठवून ठेवण्याची क्षमता असते, यासाठी आपण हा नारळ घेतो. नारळ ठेवताना त्याची शेंडीची बाजू हे देवीच्या बाजूने येईल अशा पद्धतीने आपण हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर भरपूर असे तांदूळ आपण साडीवर ठेवायचे आहे. ओंजळीमध्ये धरून आपण हे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर पाच वाणाच्या वस्तू असलेले पॅकेट म्हणजेच खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी याचं पॅकेट साडीवर ठेवायचं आहे. त्यानंतर देवीला फुलांची वेणी अर्पण करायची आहे. तुम्ही या ठिकाणी गजराही वापरू शकता. आता या ठिकाणी त्रिकोणी आकाराचा खण आपण देवीला अर्पण करणार आहोत. या ठिकाणी मी हा हिरव्या रंगाचा त्रिकोणी आकाराचा खण घेतलेला आहे. आता याचा आकार त्रिकोणी का, तर त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक म्हणून आपण हे त्रिकोणी आकाराचं खण ठेवलेलं आहे. यानंतर आपण कुलदेवीला सोळा शृंगार अर्पण करणार आहोत, जसे की मणिमंगळसूत्र, बांगड्या, टिकली, लिपस्टिक, कंगवा, पिना अशा अनेक वस्तू ज्या तुम्हाला शक्य असतील अशा सोळा शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्या तुम्ही या देवीला अर्पण करू शकता. आपण आता सर्व ओटीचं सामान घेतलेलं आहे. आता आपण याला या सर्व वस्तूंना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण ओटीमध्ये दक्षिणा ठेवणार आहोत. तुमच्या ऐपतीप्रमाणे यथाशक्ती तुम्ही एकवीस, अकरा, शंभर, एकावन्न, पाचशे अशा कितीही स्वरूपात तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. यानंतर ओटी भरताना ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहून धरायच्या आहेत. या मुद्रेमुळे आपण देवीसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून स्त्रीच्या शरीरात संक्रमित होण्यास मदत होते, म्हणून अशा पद्धतीने उभारून आपण देवीची ओटी भरायची आहे.
यानंतर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हायचे आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे आणि ही ओटी भरत असताना नवार्ण मंत्राचा उच्चार करत राहायचा आहे. मोठ्याने किंवा मनामध्ये ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणत राहायचा आहे. देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. अखंड सौभाग्य, समृद्धी, सुख, समाधान, आरोग्य यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. आपल्या यथाशक्तीने यथाभक्तीने आपल्याला जितकं जमेल तितकी ओटी, ओटीतील साहित्य घेऊन आपल्याला देवीची खणानारळाने ओटी भरायची आहे. आता या भरलेल्या ओटीच्या साहित्याचं करायचं काय, तर तुम्ही जर घरी ओटी भरणार असाल तर यातली साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता किंवा जर मूळ पीठात जाऊन किंवा एखाद्या मंदिरात जाणार असाल तर तुम्ही तिथे ही साडी अर्पण करू शकता, हे साहित्य सर्व अर्पण करू शकता. नारळातील खोबरं तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता आणि यातील दक्षिणा तुम्ही मंदिराच्या दानपेटीत घालू शकता किंवा एखाद्या गरजूला देऊ शकता. यातील वेणी, शृंगाराचं साहित्य तुम्ही स्वतः वापरू शकता आणि यातील जे तांदूळ आहेत तुम्ही आपल्या घरातल्या धान्यामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने आपण देवी आईची ओटी आपल्या यथाशक्ती यथाभक्तीने भरायची आहे आणि देवीला आपल्या सुख समाधानासाठी आणि देवीच्या कृपादृष्टीसाठी प्रार्थना करायची आहे. मंडळी, आशा करते की या व्हिडिओमध्ये तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.